मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या 2 हप्त्याचा लाभ देण्याची प्रक्रिया स्वातंत्र्य दिनी सुरू झाली आहे. जिल्ह्यातील पात्र महिलांना 2 महिन्याची रक्कम 3000 रुपये जमा करण्यास सुरुवात झाली असून उर्वरित पात्र महिलांना 17 ऑगस्टपर्यंत लाभ वितरित होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी सरिता कांबळे यांनी प्रत्यक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधून त्यांचे आभार मानले. श्रीमती कांबळे यांनी आनंद व्यक्त करताना रक्षाबंधनाची भेट मला 3 दिवस आधीच मिळाली असे मत व्यक्त केले. महिलांचा सन्मान केल्याबद्दल आभार मानून कोल्हापुरी भाषेत मला लय भारी वाटतंय अशा शब्दात कृतज्ञता व्यक्त केली. अंगणवाडी सेविकेने मला नारी शक्ती दूत ॲपद्वारे माहिती भरण्यास मदत केली असेही त्यांनी यावेळी सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी अनुराधा कुमठेकर यांनी मला व कुटुंबियांसाठी आर्थिक लाभ होणार असल्याने शासनाचे आभार मानले. कोल्हापूर येथून या बैठकीस जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी एकनाथ काळबांडे, महिला व बालविकास अधिकारी सुहास वायंगडे आदी अधिकारी व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी व अंगणवाडी सेविका, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील लाभार्थी उपस्थित होते.
नमस्कार, मी सरिता कांबळे, राहणार इस्पुर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मला आज सकाळी 11 वाजता माझी लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत 3000 रुपये माझ्या खात्यामध्ये जमा झाला असा मेसेज आला. मला म्हणजे आमच्या कोल्हापूर भाषेत सांगायचं झालं तर लय भारी वाटतंय. म्हणजे माझे स्वतःचे पैसे आहेत आणि त्याच्यासाठी मी आपल्या मुख्यमंत्री साहेबांचे खूप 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 आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव अनुराधा गणेश कुमठेकर. कोल्हापूर या जिल्ह्यातून मला महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आजच मला या 15 ऑगस्टच्या निमित्तानं लाभार्थी म्हणून 3000 रुपये प्राप्त झालेला आहे खात्यामध्ये. तर या योजनेचा खूप मला मोठा फायदा होणार आहे माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलांसाठी. आणि आत्ताच मी कलेक्टर ऑफिसमध्ये साहेबांसोबत या मीटिंगमध्ये मला सामील होण्यात आलं, दोन शब्द बोलण्यात आले. त्याच्यासाठी पण मी साहेबांचं खूप आभार मानते. मुख्यमंत्री साहेबांचं पण मी खूप आभार मानते, धन्यवाद देते की त्यांनी अशी मोठी योजना सगळ्या महिलांसाठी उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खूप खूप धन्यवाद त्यांचं.
नमस्कार, मी मृणाल नितीन कांबळे. मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत महिला व बालकल्याण विभागामध्ये ZP इथे कोल्हापूर येथे रुजू झाली आहे. या योजनेअंतर्गत सगळ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांचं म्हणजे सक्षमीकरण किंवा एक आता रोजगार मिळत नाही तर त्या रोजगारासाठी त्यांची मदत होईल. हे सर्टिफिकेशनसाठी 6 महिने आम्हाला ट्रेनिंग दिलं जाणार आहे. त्या अंतर्गत सगळ्या सरकारच्या योजना आम्हाला शिकण्यात येणार आहेत. सर्टिफिकेशन आहे. आता आम्ही त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला आम्हाला त्यांनी सांगितलं. त्याच्यानुसार आम्हाला कळालं की एकही डॉक्युमेंट जरी ब्लर असेल तरी ते रिजेक्ट होतं. त्यामुळे सगळ्यांनी हे व्यवस्थित फॉर्म सबमिट करून हे पुढे त्यांनाही लाभ होईल. तसेच मी मुख्यमंत्री व शासनाचे आभार प्रदर्शन करते की त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली.